विचारायचे, तुम्ही असं काम का करता? मग आम्ही त्यांना बोलायचो का तुम्ही चहाच्या बिझनेस एवढं छोटं का समजता?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
चालत नव्हतं, कस्टमर येत पण नव्हते.
येत नव्हते.
पण मी किटली घेतली आणि सकाळी एक, संध्याकाळी एक, अशा दोन किटल्या मी विकायची.
हां, दोन. बरं, अगदी बरोबर.
पण हे मराठी माणसाला समजत नाहीये,
आणि लाजतोय मराठी
नाही आहे समज लास्ट.
लाजतो.
माणूस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aatla Awaj. सर्वात प्रथम आपल्याला शारदीय नवरात्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण Aatla Awaj या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण प्रकाश टाकत आहे की आजच्या महिला, विशेष करून ज्या आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत कुठल्याही व्यवसायात म्हणा किंवा अजून कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर आ- त्या प्रकर्षाने आपण गोष्टी तुमच्यासमोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. अशाच एका ठिकाणी आपण आलेलो आहे. त्यांचं जी काय यशोगाथा आहे ते त्यांच्याच तोंडून सांगतील, काय त्यांच्या मागची प्रेरणादायी गोष्टी अजून काही त्या पद्धतीने असतील त्या ह्या सांगतील. नमस्कार ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव स्वाती विश्वासराव.
अच्छा, तुमचं?
माझं नाव विद्या सुधीर भेके.
अच्छा, मला सांगा तुमचं मुंबईत कधीपासून आलात तुम्ही?
मी जवळजवळ मुंबईमध्ये पंधरा वर्षापासून आले.
पंधरा वर्षापासून. त्या अनुषंगाने आल्यानंतर हा व्यवसाय करायच्या आधी अजून कुठले कुठले व्यवसाय तुम्ही केले?
मी नऊ वर्ष जॉब करत होते.
बरं,
जॉब केल्यानंतर मग मी ह्या बिझनेसमध्ये यायचं ठरवलं.
अच्छा. मग असं चहाचाच धंदा किंवा चहाचाच व्यवसाय करायचा असं का डोक्यात आलं तुमच्या?
एक दिवस अशीच मी एका ठिकाणी चहा प्यायला गेले होते.
बर,
तिथं मग मी असंच, ते मालक होते, ओनर होते चहाचे, मी असंच त्यांना विचारलं तुम्हाला किती प्रॉफिट भेटतं, असं चहा प्यायला गेले होते.
हां, बर, हां हां,
ते बोलले मला एवढं एवढं प्रॉफिट भेटतंय.
बरं.
आणि मग म्हटलं एवढं प्रॉफिट भेटत असेल तर मग मला काय झालं, हरकत नाही ना बिझनेस करायला.
अच्छा, मग तेव्हा तुमच्या डोक्यात हे आलं.
आणि मग हा डोक्यामध्ये मग बिझनेसची माझी क्लिक आली.
अच्छा, तेव्हापासून तुम्ही सुरुवात केली म्हणायची.
हा, तेव्हापासून सुरुवात.
मग त्यानंतर त्या सगळ्या गोष्टीतून आता तो व्यवसाय तुमच्या डोक्यात आला, पण तो डोक्यात आला म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही चालू नाही केला, बरोबर ना?
नाही,
तर मग तो पूर्ण ती प्रोसेसमध्ये काय प्रोसेस लागली, तो तो चालू करण्यापर्यंत काय काय अडचणी आल्या?
या प्रोसेसमध्ये पहिल्यांदा मी माझ्या बहिणीला कॉल केला, हिचा सल्ला घेतला.
हां, अच्छा,
हिच्या सल्ल्यानंतर मग ती म्हटली चालेल, म्हणजे आमच्या दोघींच्या सल्ल्याने आम्ही केलं.
बरं. अच्छा, म्हणजे तुमचं एकमत झालं त्या गोष्टीवर.
हा, आणि जास्त म्हणजे हिनं मला खूप सपोर्ट केला, म्हणजे आम्ही दोघी पण एकमेकींना सपोर्ट करूनच धंदा चालवतोय आता.
हां हां, अच्छा, अरे वा. अच्छा, त्या ह्या व्यवसाय मग हे करून आता किती वर्ष आली त्या व्यवसायाला?
या वर्ष म्हणजे चार वर्ष झाली, म्हणजे रनिंग आहे, चौथं वर्ष रनिंग.
अच्छा, चौथं वर्ष रनिंग आहे या याच्यामध्ये. आणि कुठले किती पद्धतीचे चहा भेटतात आपल्या इकडे?
माझ्याकडं म्हणजे माझे दोन शॉप आहेत.
हां.
ह्या शॉपमध्ये फक्त गुळाचा चहा आहे, माझा स्पेशल गुळाचा चहा भेटतो.
अच्छा अच्छा.
आणि दुसऱ्या शॉपमध्ये माझे भरपूर चहा भेटतात.
हां, जसं की
ही सांगेल ते.
Lemon tea, black tea, कॉफी, with sugar, without sugar, साखरेचा चहा, गुळाचा चहा, सगळे प्रकारचे चहा भेटतात.
अरे वा, अरे वा, अच्छा अच्छा, अरे वा, क्या बात आहे. चार वर्षाच्या तुमच्या व्यवसायामध्ये कशा पद्धतीचे अनुभव आले तुम्हाला?
खूप कधी खूप चांगले पण अनुभव आले, वाईट पण अनुभव आले. जास्त करून सुरुवातीला तर आम्हाला खूप वाईट अनुभव आले.
बरं.
सुरुवातीला आम्हाला बोलायचे, तुम्हाला हजबंड नाही आहेत का, असं बोलायचे.
हो हो हो, अरे बापरे.
तुमचं म्हणजे तुमच्या मागे कोणी नाही का, तुम्ही आता म्हणजे लोकांची मेंटॅलिटी खूप वेगळी.
हा हा, अरे बाप,
चहाच्या बिझनेसला खूप कमी समजतात लोक.
कमी समजतात, बरोबर.
चहाचा बिझनेस म्हणजे एकदम खालच्या लेवलचा.
हा बरोबर. आणि चहावाला म्हटलं तर आपल्याकडे एक मारवाडी समजा किंवा अशाच गोष्टी असतात.
हो, एक हा मारवाडी. आणि ह्या दोन लेडीज एवढ्या दिसायला व्यवस्थित असून असं का काम करतायत असं लोकांना वाटायचं.
हा हा ना, काम करताय. हो, अरे बापरे.
खूप
मग त्या प्रश्नांना तुम्ही कसं उत्तर दिली तुम्ही?
मग आम्हाला ते विचारायचे, तुम्ही असं काम का करता? मग आम्ही त्यांना बोलायचो का तुम्ही चहाच्या बिझनेस एवढं छोटं का समजता?
हम्म हम्म हम्म
कुठलाही बिझनेस छोटा नसतो.
बरोबर.
आम्ही स्वबळावरती, स्व याच्यावरती आम्ही ते उभं केलं.
हा बरोबर.
आम्ही सुरुवातीला एवढ्या अडचणी आल्या, आम्ही स्वतः चहा घेऊन फिरलो, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही मार्केटिंग केलं.
अरे बापरे, पूर्ण मार्केटमध्ये डोर टू डोर. अरे वा, क्या बात. म्हणजे दोन मिनिटं थांबवतो ताई तुम्हाला की व्यवसाय कशा पद्धतीने वाढवला पाहिजे हे यांनी कृतीतून पण यांनी दाखवून दिलेले आहे.
मार्केटिंग केली आम्ही सहा महिने.
या चार वर्षाच्या यांच्या जर्नीमध्ये स्वतः ह्या किटल्या वीस वीस लिटरच्या ज्या किटल्या आहेत त्या डोर टू डोर म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये यांनी फिरून हा चहा व्यवसाय यांनी इथे केलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी तो त्यांचा कस्टमर बेस, हक्काचा कस्टमर बेस त्यांनी इथे बनवलेला आहे. ही मेहनत आहे त्यांची त्यामागे. आणि अजून कशा पद्धतीचं तुम्हाला त्या
आणि म्हणजे लोक बोलायचे आम्हाला, तुमचे मिस्टर कमवत नाही का? आम्ही बोलायचो त्यांना, हो माझे मिस्टर तर इंजिनियर आहेत.
हा हा क्या बात आहे,
मला काय वाटायचं, मी माझं काहीतरी बनले पाहिजे, मला जॉब करायला आवडत नाही, मला हो
बरोबर. हा हा, म्हणजे तुमचंही हक्काचं तुमचं भले ते दहा रुपये असेल ना की माझी हक्काची कमाई पाहिजे, क्या बात आहे.
ते माझे मला माझे हक्क.
म्हणजे बघा मित्रांनो, मंडळींनो, एक म्हणजे एक विचार एक घेण्यासारखा आहे यामध्ये की ताईंचे मिस्टर चांगल्या कंपनीमध्ये उच्च पदावर इंजिनियर आहेत ते, आणि फक्त ताईंची तळमळ हीच आहे की बाबा आता पाहिजे तर ते घरी आरामामध्ये राहू शकतात, पण त्यांना ती एक विचार त्यांना एक स्वस्थ बसून देत नाही की मी मी पण माझ्या स्वतःच्या पायावर काहीतरी करेल आणि भले त्यांना दहा वीस रुपये का होईना पण माझ्या हक्काचे जे काय ते माझ्या हक्काचे मिळतील, बस फक्त त्याच इच्छेपोटी त्या इथे व्यवसायामध्ये कार्यरत आहेत आणि उभ्या आहेत. एखादी महिला जेव्हा व्यवसायात उतरते तेव्हा तिला खूप निगेटिव्ह पद्धतीने तिला ते अनुभव येतात. तसंच आपल्या ताईंना पण त्याच पद्धतीने खूपसे अनुभव आलेत. अनुभव इथपर्यंत आलेत की तुमचे बाबा घरी कोण नाही का, तुम्हाला हे हा व्यवसाय का करावा लागतोय किंवा तर मला सांगा, मग हा एकंदरीत तुम्हाला अनुभव आल्यानंतर कधी असं वाटलं नाही का बाबा राहू दे हा काय व्यवसाय?
खूप वेळा वाटलं. मी यायची माझ्या बहिणीकडे, मी बोलायची लोक का आपल्याला असं बोलतात, जाऊ दे आपण बंद करूया.
हा हम्म
पण ती बोलायची नाही, आपण करतोय ना हे खूप चांगलं करतोय, हो तोंड देऊया, कोण लक्ष नाही द्यायचं, आपल्याला
हम्म एकीला दोघी आहात तर आपण त्यांना तोंड देऊया. हा हा
पहिल्या
आपल्या पायावरच उभं राहायचं.
हम्म
पहिल्यांदा आम्ही दुकान टाकलं ना, आमचा धंदा पण चालत नव्हता, चालत नव्हता, कस्टमर येत पण नव्हते.
बरं, येत नव्हते
बरं दुसऱ्या दिवशी असं झालेलं आम्हाला आम्हाला दुकान बंद करावे लागते का काय असं झालेलं आम्हाला, इथपर्यंत आलेलं पाच दिवसांनी पण.
इथपर्यंत. हा हा
शेवटी मी हिला बोलले आपल्याला मार्केटिंग करावं लागेल. मग मी किटली घेतली आणि सकाळी एक संध्याकाळी एक अशा दोन किटल्या मी विकायची.
हा दोन पेट्या. हा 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 तर पूर्ण डेअर टू डोअर.
बाराशे रुपयाचा धंदा दिवसा मी करायची.
आणि ते पण ती विकत असताना लोकांनी खूप असे विचित्र प्रश्न
अरे
विचारायची
विचारायचे.
अरे बापरे.
हिचं एज्युकेशन पण खूप चांगलं आहे, माझं पण एज्युकेशन खूप चांगलं आहे, पण आम्हाला
हा पण व्यवसायात आल्यानंतर तेच मला राहून राहून तोच हे वाटतंय की समाजामध्ये एवढी विचार करण्याची पातळी एवढी खालच्या थराची आहे. मला या ठिकाणी नमूद करायचं आहे की एखादी महिला जर तिच्या कर्तृत्वावर काय करू पाहते तर तिला अशा एवढ्या नको त्या अँगलने किंवा नको त्या विचाराने का बघितलं जातं? बाकी मग तुम्ही ह्या जो भांडवल जे व्यवसायाला लागतं ते भांडवल तुम्हाला जमा करताना किंवा त्याच्यासाठी काय अडचणी आल्या आणि त्याच्यावर कशी मात केली तुम्ही?
आम्हाला त्यावेळेस अडचण म्हणजे ऑलरेडी आम्ही सेव्हिंग केलं होतं सुरुवातीला,
बरं, हां,
माझं मी माझं पी एफ पूर्ण इन्व्हेस्टमेंट केलेलं,
आणि इन्व्हेस्टमेंट आमच्या दोघींची आहे, असं की असं नाही की मग
अच्छा, जिथे जॉबला होता तेव्हा नंतर. हां,
इन्व्हेस्टमेंट मी माझ आणि
हम्म
आमच्याकडे थोडीशी
याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचा एक रुपया पण नाहीये माझ्या बिझनेसवर पूर्ण.
अरे वा, म्हणजे पूर्ण समजून आहे बघा. हे एक गोष्ट महत्वाची त्यांनी इथे सांगितली की जे काय आहे ते पूर्ण आधी जॉब करत होत्या सात आठ वर्ष आणि त्याचा जो पी एफ जो काय त्यांचा जमा झालेला होता त्या तो पूर्ण ती पुंजी त्यांनी ह्या व्यवसायासाठी लावलेलं, म्हणजे स्वतःच्या नवऱ्याकडनं एकही रुपयाचं त्यांनी मदत घेतलेली नाही, कायमस्वरूपी त्यांना ती कॉन्फिडन्स आत्मविश्वास निर्माण करणारी आहे. तर ह्या गोष्टी सतत होत असताना तुम्हाला धंदा वाढवण्यासाठी किंवा म्हणजे हा चहाचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने अजून काय केलं पाहिजे हे म्हणजे काय सांगाल? हा चहाचा व्यवसाय ज्यांना करायचा आहे भविष्यात किंवा जे महिला आता आपला व्हिडिओ बघतील त्यांना काय तुम्ही त्या माध्यमातून सांगाल की बाबा हा कशा पद्धतीने व्यवसाय वाढवण्यासाठी काय गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजेत किंवा काय करायला पाहिजेत गोष्टी?
हा धंदा म्हणजे कमी समजू नका. प्रत्येक महिलेला कोणी कोणाला पण टाकायचा असेल त्यांना मला एकच सांगणे, हा धंदा कमी नाहीये.
बरोबर, हा बरोबर,
याच्यामध्ये तो दिसतो छोटा पण इन्कम पण भरपूर आहे.
हा हा
तुमचं घर चालू शकतं, तुमची स्वप्न पण पूर्ण होऊ शकतं.
पूर्ण होऊ शकतात.
बरोबर.
एवढं म्हणजे त्याच्यामध्ये आहे, दिसतं तसं नसतं.
बरोबर.
तुम्ही जर गेलं ना, तुम्हाला वाटतं थोडं भेटतं बाबा, चहाच्या धंद्यामध्ये काही भेटत नाही.
हम्म
आणि जेव्हा तुम्ही करायला लागशाल ना, तुमचे पूर्ण घर खर्च चालणार, तुमचे सगळी स्वप्न पूर्ण होणार सर्व.
बरोबर. बरोबर. फक्त हे करत असताना त्याच्या सातत्य राखणं गरजेचं आहे.
हा.
सातत्य राख
आणि हे करत असताना आमची खूप प्रगती झाली हा.
हा ना, वैयक्तिक म्हणलं तर आणि तुमच्या स्वहिमतीवर झाली ते या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
प्रगती वैयक्तिक प्रगती, हो, स्वहिमतीवरती. आणि हे बघून आमचे नातेवाईक
आणि आम
हा
कॉल करतायत, मला चहाचं दुकान टाकायचंय, तू काय काय केलं, आम्हाला हेल्प कर.
क्या बात है, क्या बात. हा हा अरे वा.
आणि मेन म्हणजे
असे आमचे नातेवाईकांचे आता आम्हाला कॉल येतात.
आणि मेन म्हणजे हा,
अरे जे की आधी म्हणजे तुम्हाला उपासाने बोलत असतील बाबा काय करतील या किंवा काय चहाच बंद करतील किंवा आता तेच नातेवाईक फोन करून तुमच्याकडनं सल्ले घेत आहेत.
हो, काय करतील ह्या, ह्या काय आठ दिवसात बंद करणार आहे, असे बोल. आता तेच फोन करून बोलतायत, सल्ले घेतायत.
क्या बात आहे. म्हणजे ही त्यांच्या यशाची ही पोचपावती आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
हो,
खूप जण बोललेत हे असं.
तर हा ना, कधी अशी तुम्हाला कौतुकाची थाप पडली आहे का की बाबा खरंच चहा पिऊन एक
खूप.
खूप वेळा खूप
याच्यामध्ये?
हा, खूप.
हा
खूप कस्टमर येतात, बोलतात सलाम करतो ताई तुम्हाला आम्ही.
क्या बात आहे.
खूप बोलायचे कस्टमर, खूप अजूनही बोलतात आम्हाला तुमच्या
हा ना, अच्छा.
एकदा तर माझा अशा बाबतीत मला सांगायचंय, एका म्हणजे मी असं चहा किटली घेऊन चालले होते आणि
याला.
हम्म
तिथं एका माणसाचं मैत झालं होतं आणि एक म्हणजे माणसं होती अशी आलेली, म्हणजे सुशिक्षित वाटत होती आणि किटली घेऊन चालले होते.
हो हा हा हा
तिकडनं एक माणूस मला असं करतोय, गुड वेल डन. म्हणजे तो सुद्धा मला एवढा अभिमान वाटला ना मला त्या गोष्टीचा, म्हणजे मी वाईट काम नाही करत.
हा नाही मग समाज बरोबर. आणि समाजामध्ये अशाही व्यक्ती आहेत ज्या
हा
हो, सलाम.
आपल्या कार्याला सलाम करतात आणि काही अशा पण आहेत माते फिरू जे काय म्हणजे त्यांना त्या समाजाचं काय पडलेलं नसतं, पण त्यांच्याकडे तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही दुर्लक्ष केलेलं कधी चांगलं.
हा.
तर मला सांगा, चहा व्यवसाय वाढीसाठी किंवा कुठल्या व्यवसाय वाढीसाठी काय कुठल्या गोष्टी प्राधान्यक्रमाने लक्षात ठेवल्या पाहिजेत?
क्वालिटी तर सर्वात प्रथम.
बरं.
आपण चहाची क्वालिटी कशी ठेवतोय, आलेले आपले कस्टमर आहेत त्यांच्याशी आपण कसं बोलतोय, त्यांच्याशी आपण प्रेमाने बोललं पाहिजे.
हा हा कसं बोलतोय, बरोबर. हम्म
आणि मेन चहाची क्वालिटी ही सर्वात जास्त महत्वाची.
बरोबर. याच्यावर तुम्ही माउथ पब्लिसिटी, आज एक पिऊन गेला तर तो चार जणांना हक्काने
हो हो, आलाच पाहिजे.
आणि मेन
आणतो आणि सांग
एकदा चहा पिऊन गेलेला माणूस परत आपल्याकडे आलाच पाहिजे.
आणि मेन म्हणजे आपला चहा पिऊन ग्राहक खुश झाला पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे आणि आपण तशी सर्व्हिस दिली पाहिजे, तशी क्वालिटी दिली पाहिजे.
आलाच पाहिजे. बरोबर. हा हा बरोबर बरोबर. आणि म्हणजे तेच आहे मित्रांनो, त्या चवीमध्ये पण कन्सिस्टन्सी
हा.
हो, चव.
तुमची सातत्य राहायला पाहिजे. आणि मला एक ते प्रकर्षाने हे सांगायचं की या ताईंचा जो चहा आहे मित्रांनो, हे कुठलाही रेडीमिक्स वगैरे वापरत नाही. जी काही आपल्या जुन्नर आंबेगाव पट्ट्यातल्या ह्या भगिनी आहेत आणि जसा आपण घरी त्या पद्धतीने हे करतो अशाच पद्धतीने घरचीच चव आहे, पण एक त्यांचा एक परिस्पर्श त्या चहाला होतो, त्यामुळे त्याची गोडी अजून चांगल्या पद्धतीने अजून वाढते, हे त्यांच्या मागे यशाचं गुपित आहे असं मला नमूद करावं असं वाटतंय. एक नारी शक्तीला एक Aatla Awaj म्हणून तुमचा तुम्ही काय सांगू इच्छिता महिलांना?
माझं तर म्हणणं आहे, महिलांनी स्वतःच्या पायावर किती नवरा कमवणारा असू दे, पण स्वतःच्या पायावर तिने हिमतीने उभं राहिलंच पाहिजे.
हा, क्या बात है,
छोटा का होईना पण तिने बिझनेस केला पाहिजे.
केला पाहिजे.
घराच्या बाहेर उद्या कुणावर काय वेळ येईल सांगू नाही शकत, त्याच्यामुळे स्वतः सक्षम झालंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. खूप महत्वाचं ताईंनी इथे विचार मांडलेत की आज या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणावर कशी कधी वेळ येईल हे सांगता येत नाही आणि मग ती वेळ अगदीच आल्यानंतर मग माणूस पूर्णपणे कोलमडलेला असतो, त्याला काय करावं ते सुचत नाही. अजून पुढची स्वप्न आता तुमची काय आहे?
खूप स्वप्न आहे आमचं, स्वतःचं शॉप घ्यायचं आम्हाला चहाचं, खूप मोठं शॉप करायचं, ते पण चहाचंच करायचं आम्हाला.
अरे वा, क्या बात आहे. हम्म हम्म. अरे वा,
आम्ही काय मोठं होणार ते चहाच्या शॉपमध्ये, कारण आमच्या आयुष्याची सुरुवात चहापासूनच झाली
चहापासून झालेली आहे, बरोबर. आणि चहाचा धंदा खरंच कमी समजू नये. कधी काळी चहा विकणारे आज उच्च पदावर आहेत भारताच्या, हेही आपण चांगल्या पद्धतीने सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे कुठलाही धंदा हा छोटा नाहीये, त्याच्यात जर तन मन धनाने आपण जर का समर्पण केलं तर तो नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला बरकत देतो. हे या भगिनींकडे बघून आत्मविश्वासाने बोलावं वाटते. हा आहे या भगिनींचा मदतनीस म्हणलं तरी हरकत नाही. चार वर्ष झाले यांच्याकडे काम करतोय, व्यवस्थित ज्या चहा बनवून आईंना मदत पाहिजे ती इथे तो करत असतो. एकदा क्या कैसा लग रहा है, मतलब आपको ये कितना साल से कितना साल से आप काम कर रहे हो यहाँ पे?
मैं हो गया तीन साढ़े तीन साल से, साढ़े तीन साल से अभी तक ही है।
अच्छा, पूरा एकदम बहन जैसा प्यार मिलता है दीदी से. हाँ, जो भी है मतलब प्यार से ही आपको सही प्यार मिल रहा है, इसके लिए तो अब तीन साल आप यहाँ पे काम करने के लिए टिके हैं ना.
जी.
आप कहाँ से हो वैसे?
मैं मैं नेपाल का हूँ.
नाही काय त्या पद्धतीने.
एवढंच सांगू इच्छिते, म्हणजे बिझनेस टाकताना कधी पण डगमगू नका आणि स्वतः म्हणजे प्रत्येक महिलेने बिझनेसमध्ये उतरावं.
हाँ,
मराठी माणसाने तर उतरलंच पाहिजे.
क्या बात है.
आज बाहेरच्या राज्यातली लोक येतात, आपल्या मुंबईमध्ये राहतात आणि आपल्या मुंबईचाच पैसा त्यांच्या राज्यात घेऊन जातात, पण हे मराठी माणसाला समजत नाहीये,
हम्म हम्म जातोय, बरोबर, अगदी बरोबर. नाही समजत,
आणि लाजतोय मराठी माणूस.
लाजतो.
लाजतोय, अगदी अगदी.
आणि मेन म्हणजे आपल्या मराठी माणसामध्ये एवढी कॅपॅसिटी नाही, ती लोक खूप मेहनत करतात ते आणि आपला पूर्ण राज्यातला
हा,
आपला मराठी माणूस लगेच
पैसा.
हम्म हा,
हार मानतो, अपयश आलं का लगेच हार मानतो.
बरोबर
त्यांनी ते हार न मानता पुढे कष्ट केले पाहिजे.
बरोबर आहे
आणि एवढं सांगू इच्छिते, नोकरीपेक्षा बिझनेसच चांगला.
आणि आम्ही खूप खुश आहे.
है ना,
हा.
हो, खूप खुश आहे आम्ही.
क्या बात. बघा, ह्या त्यांच्या व्यवसायामध्ये अविरत चार वर्ष येणाऱ्या गिरायकाला त्यांच्या आजचा जो चहा जे अमृततुल्य आहे ते त्यांना देऊन त्यांच्याही चेहऱ्यावर असा आनंद आपल्याला बघायला भेटतो. आप कब से कौन सा चाय पीते हो यहाँ पे आके?
मैं इधर से जब से चालू किया ना, और कम से कम तीन साल हो गया।
हाँ, अच्छा,
तो जब से चालू हुआ मैं गुड़ का पीते
गुड़ का ही चाय पीते हो. पीने के बाद एकदम जो टेस्ट तीन साल से वही टेस्ट मिल रहा है आपको, इसलिए आप यहाँ वहाँ कहीं नहीं जाके यहीं अभी आते हो.
मैं वही टेस्ट मिल गया। नहीं तो आते हैं, सुबह भी आता है, शाम को भी आता है.
चाचा मुझे बताओ, ये चाय में इस क्या खासियत है इतनी कि मतलब आप रोज आप आते हो, गुड़ का चाय इनका कैसा है? मतलब आप कौन सा चाय पीते हो यहाँ पे आते हो?
गुड़ का, मैं तो गुड़ का चाय ज़्यादा पीता है.
गुड़ का चाय, अच्छा, तो क्या खासियत है चाय का?
चाय का दिक्कत क्या रहता है?
हाँ हाँ
दिक्कत है मतलब चाय का जो गुड़ का चाय होता है ना, इसका गैस कम रहता है पेट में.
हाँ, अच्छा, और इनका हाँ
दूध का चाय ज़्यादा, जो शक्कर का चाय जो पीने का ना हम लोग, तो गैस बढ़ जाता है.
हाँ हाँ हाँ,
और दूध का चाय, गुड़ का चाय पीने का तो गैस कम रहता है.
अच्छा, तो गुड़ का इसके लिए, हाँ, तो गुड़ का टेस्ट भी अच्छा है चाय.
इसके लिए सेल भी ज़्यादा होता है, इसका टेस्ट भी अच्छा है.
कब से च- ये चाय का टेस्ट कैसा है दीदी के?
अच्छा, एक नंबर है.
एक नंबर है ना? तो कब से आप पी रहे हैं यहाँ पे चाय?
हाँ. आ, मेरे को चार साल हो गया.
हाँ ना, और वही टेस्ट मिल रहा है आपको?
हाँ. हाँ, वही टेस्टी है.
वही टेस्ट, क्या बात है.
हाँ.